त्याच्यामध्ये. बघ, नवरा ऐकेना की ते केस सोडायचे, नवऱ्याला म्हणायचं डार्लिंग कम here, come here. नवरा पुढं आला गर करून केस फिरवायचे बघ, दोन त्याच्या नाकात गेले पाहिजे, उलटच पडलं पाहिजे ते. हा, तू आनंदात, तू आनंदी पाहिजेस बघ. आणि जर सासू पुढं आली तर सासूकडे बघायचं ना, असं करायचं, आत्या म्वा, म्हातारी पडली पाहिजे खाली. म्हातारी खाली पडली की गप्पा बसायचं नाही, लगेच तिच्या बाजूला बसायचं आणि दुसऱ्या गालाचा मुक्का घ्यायचा, आत्या म्वा, म्हातारी गडा गडा लोळली पाहिजे बघ, लोळली पाहिजे. हा, आणि तुझ्या नवऱ्याला फोन केला पाहिजे, लवकर घराकडे ये, अजून आठ दिवस आमोशेला आहेत, कशी काय करायला लागल्या. तिला म्हणायचं आता आमोशा नाही, आनंदाचं वारं माझ्या अंगात आलेलं आहे, आनंदी कसं राहायचं माझा भाव मला सांगून गेलेला आहे, मला माझा भाव बाप समजावून गेलेला आहे, माझा भाव मला आई समजावून गेलेला आहे. आता आनंदी आनंद. हे बघ माते, तुझ्या चेहऱ्यावर अगोदर आनंद पाहिजे बघ, तुझ्या चेहऱ्यावर, तुझ्या चेहऱ्यावर जर आनंद असला ना, आईची शपथ सांगतो, हजारोच्या संख्येनं तू इथं आलेली आहे ना, तर माते लक्षात घे, तुझ्या चेहऱ्यावर जर आनंद असेल तर घरातलं तुझं पोरगा आनंदी, घरातलं तुझं पोरगा आनंदी तर घरातलं प्रत्येक ए प्रत्येक व्यक्ती आनंदी, आणि प्रत्येक व्यक्ती आनंदी तर तुझं कुटुंब आनंदी, कुटुंब आनंदी तर आनंदी, आणि शहर आनंदी तर माझं राष्ट्र आनंदी. लक्षात घे माते, म्हणून तुझ्या चेहऱ्यावर अगोदर आनंद पाहिजे बघ. आणि म्हणून तुला सांगतोय, हे बघ, ए माते इकडे बघ, आलं हसायला, आलं हसायला चोरून हसायचं नाही. आविष्कार भैयाना, ए आविष्कार दादाना कशासाठी हे सगळा सगळा हे सगळा अट्टास कशासाठी केलाय? ए माझ्या दादा भाऊने एवढं सगळं कशासाठी केलंय? तुझ्यासाठी केलेलं आहे बघ. हे बघ, आलं हसायला चोरून हसायचं नाही, फुसू करून. आलं हसायला दात काढून जोर जोरात हसायचं. किडलेली दात शेजारणीला दिसली तरी चालत्यात, तू जोरात हसायचं. हसता हसता टाळी द्यायची, पडली तरी चालत्या, पण तू आनंदी पाहिजे. हे बघ माते, तुला खरं सांगतो, नाहीतर कसं लाजायन कसं हसायचं, कोण तर आमच्या यांना सांगेल, मग घरात भांडणं होतील. तुझं ह्यांनी लय नालायक आहे बघ, ते कुठं पण जाऊन हसून येईल, तुला हसायला मिळतंय का? वर्षातून कधी तर एक दिवस अशी एकत्र येतेस बघ. नाहीतर माऊली मला खरं सांग, ए आईची शपथ घेऊन सांगतो, तू जरी महिन्याला एक लाख कमवत असलीस, तुझा व्यवसाय असेल, तू नोकरी करत असलीस तरी सुद्धा सगळ्यात सकाळी अगोदर कोण उठतं? माऊली तू उठतेस, लक्षात घे. सगळ्यात शेवटी कोण झोपतं? तू झोपतेस, लक्षात घे. शेवटचं भांड धुवायचं, हे बघ, प्रत्येकाच्या अंगावर चादर टाकायची. इकडं बघ, उद्या स्वयंपाकाला नाश्त्याला काय करायचं याची तयारी आजच करायची, आणि मग माऊली तू झोपी जायचं. म्हणजे सगळ्यात अगोदर तू उठतेस आणि सगळ्यात शेवटी माझी माऊली तू झोपतेस. म्हणून आम्ही आनंदात आहोत. बघ, या राष्ट्रातला प्रत्येक संसार आनंदी आहे, तुझ्यामुळे आनंदी आहे. मग तुला व्यक्त व्हायला कधी मिळतं का? नाही मिळत. आज व्यक्त व्हायचं बघ, आज ए आज भरपूर हसायचं, आनंदानं हसायचं, ए मन मोकळं करायचं, मन मोकळं, अगदी मोकळं.